वारणा दूध संघाची निवडणूक बिनविरोध, सलग नवव्यांदा बिनविरोध, आमदार डॉक्टर विनय कोरे यांची माहिती. शाहूवाडी तालुक्यातील वारणानगर येथे वारणा सहकारी दूध उत्पादक प्रक्रिया संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी 39 अर्ज दाखल करण्यात आले होते. मात्र माघारीच्या शेवटच्या दिवशी संचालक मंडळाच्या 21 जागांसाठी 21 जणांचेच अर्ज शिल्लक राहिल्याने वारणा विविध उद्योग व शिक्षण समूहाचे प्रमुख व शाहूवाडी पन्हाळा तालुक्याचे लाडके आमदार डॉक्टर विनय कोरे सावरकर यांच्या नेतृत्वाखाली वारणा दूध संघाची ही निवडणूक सलग नवव्यांदा बिनविरोध झाली. संघाच्या तात्यासाहेब कोरेनगर येथील श्री वारणा दूध उत्पादक संघाची सन 2021 ते 2026 या सालेसाठीची ही पंचवार्षिक निवडणूक घेण्यात आली होती. संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी शेवटच्या दिवशी माघारीनंतर बिनविरोध निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाल्यानंतर बिनविरोध निवडणुकीची अधिकृत घोषणा आज दुपारी 1 वाजता दूध संघ कार्यस्थळावर बोलवलेल्या सभेत पार पडली. यावेळी विनय विलासराव कोरे वारणानगर, चंद्रशेखर जनार्दन बुवा बुवाची वठार, प्रदीप राजाराम देशमुख नवे पारगाव, हिंदूराव रंगराव जाधव पहिरेवाडी, शिवाजी रामचंद्र कापरे कोडोली, राजवर्धन हंबीरराव मोहिते कुणकी, अभिजित शिवाजीराव पाटील चिकुर्डे, धैर्यशील उर्फ मयूर रमेश पाटील कोरेगाव, दीपकराव आनंदराव पाटील खोची, कृष्णा रामचंद्र पाटील केकले, नेमगोंडा राजगोंडा पाटील किनी, विजयकुमार तातोबा शिंदे कुरळप, महेंद्र बजरंग शिंदे वाठार वर्ग, अरुण बाबासो पाटील कुंभोज, लालासो आनंदराव पाटील तांदुळवाडी, महिला प्रतिनिधी शोभा प्रकाश पाटील कांदे, शमशाद मीरा मुल्ला कोडोली, अनुसूचित जाती व अनुजमाती डॉक्टर मिलिंद विठ्ठल हिरवे, माली शिवाजी महादेव जंगम जाखले व क वर्गासाठी माधव प्रभात प्रभाकर गुळवणी तळसंदे, शिवाजी आकाराम मोरे मोहरे या सर्व नवीन संचालकांचा सत्कार करण्यात आला. GROUP OF MEDIAसाठी पौर्णिमा पवार, शिराळा.
प्रथम माझ्या आईवडिलांना वंदन करून तसेच वारणा समूहातील तात्यासाहेब कोरे हे विश्वदाता निर्माण करणारा, <clears throat> सगळ्या जनतेचे विश्व निर्माण करणारा हा वारणा समूह तात्यासाहेबांनी उभा केला आणि त्याच्याच पाठोपाठ विनय कोरे सावकर यांनी या समूहाचा सगळा भार अंगावर स्वीकारून घेऊन त्याने या समूहातील संपूर्ण संस्था बिनविरोध करून यशस्वीरीत्या पार पाडलेल्या आहेत. आणि त्यातच आता वारणा दूध संघाची निवडणूक बिनविरोध करून सर्वांना, माझ्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांनी सगळ्यांची बिनविरोध निवड केल्याबद्दल मी त्या कोरे कुटुंब वारणा समूहाच्या सर्व संस्थेचे अभिनंदन करून त्यांना मी त्यांच्या ऋणी आहे.